किनगाव फाटा, बाजार सावंगी, बोडखा, लोणी चिकलठाणा या राज्य महामार्ग क्रमांक दोनशे एकोणीस या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी शिवसेना नेते किशोर कुलकारे यांच्या हस्ते करण्यात आला. या महामार्गाचे एका बाजूचे खड्डीकरणाचं काम पूर्णत्वाकडे आले असून आता सिमेंटकरणाच्या कामाला देखील प्राधान्य करण्यात आलेले आहे. या महामार्गामुळे फुलंब्री, खुलताबाद आणि कन्नड या तीन तालुक्यातील नागरिकांसाठी हा महामार्ग वरदानदायी ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे किशोर कुकलारे हे होते. यावेळी बोडखा येथील सरपंच जाकीर शहा, करण राजपूत, बाळकृष्ण लोंढे, समी सय्यद, अमीर सय्यद, शर्माजी, अनिल राजपूत, अतुल चव्हाण, वैभव वेताळ, विशाल घुगे, आकाश जाधव, गुलाबराव नाके, ऋषिकेश दांडेकर, कैलास दांडेकर, ऋषिकेश कदम, जिलानी मिस्त्री, सत्तार पटेल तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. फुलंब्री, खुलताबाद आणि कन्नड या तीन तालुक्यांना जोडणारा हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा असून या सिमेंटीकरणामुळे वाहतुकीस गती मिळणार आहे. परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी आणि व्यावसायिक यांना प्रवासासाठी सुरक्षित, मजबूत आणि सुलभ मार्ग उपलब्ध होणार आहे. या महामार्गाचे सिमेंटीकरण पूर्ण झाल्यानंतर या भागातील आर्थिक, सामाजिक आणि व्यापारी दळणवळणात मोठी वाढ होईल असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे. महामार्गामुळे या परिसराच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असून मार्ग स्थानिकांसाठी समृद्धीचा महामार्ग ठरणार असल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे. हवामानातील बदल, वाहतुकीची वाढती गरज आणि सुरक्षित प्रवासाचा विचार करता आमदार प्रशांत बंब यांनी ह्या महामार्गाच्या मंजुरीसाठी राज्य शासनाकडे वारंवार मागणी लावून धरली होती. या महामार्गाच्या सिमेंटीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी आणि स्थानिक जनप्रतिनिधी यांनीही सक्रियपणे प्रयत्नशील होते. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.